ट्रॅफिकमध्ये हॉर्न वाजवल्याच्या किरकोळ कारणावरून एका कुटुंबावर हल्ला करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यात घडलाय. पुण्यातील मुंढवा भागात वाहतूक कोंडीदरम्यान हल्लेखोरांनी फायटरने हल्ला करत कुटुंबाला मारहाण केली आहे. या घटनेने पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्या असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुरुवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास मुंढवा कोरेगाव पार्क रस्त्यावर घडलेल्या या घटनेत राजेश वाकचौरे व त्यांच्या कुटुंबियांना कोरेगाव पार्कच्या दिशेने जात असताना हॉर्न दिल्याच्या रागातून मारहाण करण्यात आली आहे. राजेंद्र गायकवाड व त्यांचा मुलगा शुभम गायकवाड यांनी वाकचौरे कुटुंबाशी वाद घालत शिवीगाळ केली. एवढ्यावर त्यांचं समाधान न झाल्यानं राजेश वाकचौरे व कुटुंबियावर फायटरने हल्ला चढवण्यात आला. तसेच त्यांच्या गाडीचीही तोडफोड करण्यात आली. परिसरातील नागरिकांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला असता हल्लेखोरांनी कोणालाही भीक न घातल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.